आई काळुबाई प्रतिष्ठान इताडे दिनांक 26/12/2024 रोजी आई काळुबाई प्रतिष्ठान सोहळा संपन्न झाला. या सोहळ्याचे आयोजक काळुबाई भक्तीन सौ सपना कृष्णा सुरेकर, मान्य श्री कृष्णा राघव सुरेकर, कुमारी कामिनी कृष्णा सुरेकर, कुमारी हर्षदा कृष्णा सुरेकर, कुमार मयूर कृष्णा सुरेकर, कुमारी मानसी कृष्णा सुरेकर तसेच आई काळूबाईच्या अभिषेकाचे मानकरी मान्य श्री पिंट्या बलिराम भांबरे, सौ शुभांगी पिंट्या भांबरे, मान्य श्री विक्की बालाराम कोट, सौ ऋतिका विक्की कोट यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच आई काळूबाई मातेचे दर्शन घेण्यास हजारो भाविक भक्तांची मोठ्या संख्येने गर्दी असते व सकाळ संध्याकाळी देवीची आरती केली जाते. आई काळूबाईच्या भक्तांनी मनोगत व्यक्त केले. त्यानंतर सर्व भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतले.
आपल्या या सोहळ्याला 10 वर्ष पूर्ण होत आहे. दान तर खूप भाविक भक्तांनी केलेलं आहे, ते आपण आता इथे उल्लेख नाही करू शकत, पण जसं यथाशक्ती आपण होत आहे तसं प्रत्येक कार्यक्रमामध्ये आपली जी निमंत्रण पत्रिका असते त्याच्यामध्ये प्रत्येकाचा उल्लेख त्या गोष्टीचा आपण केला जातो. आपली सुरुवात झाली होती एकदम छोट्याशा अशा घरापासून. राहायला कमीत कमी 10 बाय 10 पेक्षाही छोटी रूम होती. तिथे फक्त तुम्ही हे बघू शकता, हे दोन फोटो होते आपल्याकडे सुरुवातीला, एक महाकालीचं आणि एक आई जीवदानीचं. या दोन फोटोंपासून आज इथपर्यंत आपला प्रवास आहे. नक्कीच तुम्ही जे बोलताय ते अतियोग्य आहे, कारण की आम्हाला सुद्धा देवीची प्रचिती नव्हती. एक असाच भाविक भक्त इथे आमच्यापर्यंत पोहोचला होता. त्यांनी आम्हाला सर्वप्रथम देवी कुठे आहे, देवीचं स्थान काय आहे, कुठे आहे, पुण्यामध्ये कुठे आहे कालिकेचं स्थान आहे ते सुद्धा आम्हाला माहिती नव्हतं. पण जे आपल्या देवी गुरुवारी आई आहेत, आपल्या सपना आई साहेब, त्यांना ते देवीने प्रचिती दिली की मी तुझ्या घरी येणार आहे. तर त्या शब्दानुसार ते भाविक आपल्यापर्यंत आले. त्यांनी देवीचा आपल्याला गड दाखवला. मांढरगड काय असतं हे सुद्धा आम्हाला माहिती नव्हतं, देवीचं नाव सुद्धा माहिती नव्हतं. पण तिने मला सर्वांना जवळ केलं. नंतर हळूहळू करता करता एकदम छोट्या घरातून सुरुवात आपण केली होती. नंतर मग तिथून हळूहळू भक्तांची गर्दी वाढायला लागली, भक्तांना अनुभव यायला लागले, सर्वांना प्रचिती दिली देवीने. आणि त्यानंतर पुढे हा सगळं हे वाढत असताना सर्व गणगोत वाढल्यानंतर सर्वांच्या साहाय्याने एकत्र येऊन हा पूर्ण मंदिर भव्य देवीची मूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपण स्थापन केली. आज जवळजवळ प्राणप्रतिष्ठा आणि या सगळ्या गोष्टीला 10 वर्ष पूर्ण होतात आहे. खरं तर एक व्यक्ती पूर्ण एवढा मोठा कार्यक्रम करणं शक्य नाहीये, परंतु त्यामागे सर्वात खारीचा वाटा देवीचा आहे म्हणू शकतो आपण. कारण की एक व्यक्ती सगळ्या गोष्टी सगळ्यांना एकत्र जमवून आणणं, त्यांच्याकडून एवढा मोठा सोहळा करणे, ते पण कुठल्याही प्रकारचे त्यामध्ये अडथळा न येता एकदम नियोजन पद्धतीने शिस्तबद्ध पद्धतीने सर्व कार्यक्रम करणे हे खरंच धाडसाचं काम आहे. आणि ते कार्य फक्त एकटेच कृष्णा बाबा करतात, हेच मोठी मोलाची गोष्ट आहे. सर्वांनी एकदा इथे यावे, देवीचं रूप डोले भरून बघावे, त्यानंतर तुम्हाला प्रचिती 100% येणार. कारण की तर आम्हा भक्तांकडून सर्वांना एकच विनंती आहे, येथील जवळपासचा पूर्ण परिसर, जसा उदाहरणार्थ भिवंडी झाला, शहापूर झाला, वाडा, ठाणा वगैरे पूर्ण ठाणे जिल्ह्यातून खूप लांबून लांबून भक्त येत असतात. तसेच त्यांच्यामध्ये वाढ व्हावी आणि त्यांना सुद्धा या क्षेत्रापर्यंत येऊन देवीची प्रचिती भेटावी हीच विनंती आहे. आणि तुम्ही सर्वांनी यावे आणि त्या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन त्या आनंदामध्ये सहभागी व्हावे हीच आमची इच्छा आहे.
विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर सिंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान श्रवण गौरी डोळा चंदनाची ओटी कुंकुम केशरा दर्शन मुकुट पूर चरणी घागरिया. जय देव जय जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान श्रवण मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर वंदना सरळ सुंदर वक्रतुंड त्रिनयना सहस्रमाधावताहे सुरा संकटी पावावे निर्माणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान श्रवण मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव श्याम ब्रह्मांडे बाळा विषय कंटका प्रिय प्रिया मारुती जय केसरी निर्मळ भावे गुणगुणा. जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावाती ओ वाळू तुझ जय देव जय देव कर्पूर गौरा भोळा नीली विशाळा अर्धांगी पार्वती शिवांचा श्रीगंध ऐसा शंकर शोभे उमा गंगाळा. जय देव जय जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावाती ओ वाळू तुझ गौरा. जय देव जय देव जय जय सागर मंथन केले, हरावले प्रसन केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय जय शिवशंकरा हो स्वामी ओवाळू भावाची ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. व्याघ्रांबर वंदन बीज वाचे उच्चारी, रंगृती राम गाथा अंतरी. जय देव जय जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावाची ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव जय जय सुरवर वाणी अनाथ अंबे करुणा विस्तारी, वाही वाणी सर्व वारी, आदि परदेवाचा शंकर द्वारी. जय सुरवारी ईश्वर तारक संजीवनी. जय देव जय देव त्रिभुवन स्वामी माता पिता नाही साई रामचंद्रा प्रवाही, सेतु भक्ताला पावती लवलाही. जय देव जय महिषासुरमर्दिनी हो महिषासुरमर्दिनी, सुरवारी ईश्वर तारक संजीवनी. जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न सर्वी जनाई, यशापासून सोडी तोडी लोकाशा, अंबे तुझ वाचून कोण मिळवी आशा, नरहर चरणी काया कर मंगल जयशा. जय देव जय महिषासुरमर्दिनी हो महिषासुरमर्दिनी, सुरवारी.
जय देवी जय देवी कालुला.
आरती आईला ओवाळू आरती, भक्त जन सारे, हे भक्त जन सारे तुमची ओवाळू मूर्ती. जय देवी जय देवी कालुला ओवाळू आरती, आईला ओवाळू आरती, भक्त जन सारे, हे भक्त जन सारे तुमच्या चरणी लोळती. जय देवी जय देवी कालुला ओवाळू आरती, लावून कापर ज्योती, भक्त जन सारे, भक्त जन सारे तुमची ओवाळू मूर्ती. जय देवी जय देवी कालुला ओवाळू आरती, आईला ओवाळू आरती, भक्त जन सारे, भक्त जन सारे तुमच्या चरणी लोळती. लाख सूर मारून आईने रचला मांडर, आईने रचला मांडर, मांडर ऋषीचा, मांडर ऋषीचा आहे ना उद्धार. जय देवी जय देवी कालूला ओवाळू आरती, आईला ओवाळू आरती. भक्त जन सारे, हे भक्त जन सारे तुमच्या चरणी लोळती. शिवनगरच्या दौगे काटे नाव करून गेला, आई नाव करून गेला. मांडरची कालू, मांडरची कालू दौडी त्याच्या हाकेला. जय देवी जय देवी कालूला ओवाळू आरती, ला ओवाळू आरती. भक्त जन सारे, भक्त जन सारे तुमच्या चरणी लोळती. गोंजिरा मांगी उभे सेवकदारी, उभे
दारी, या मांडण गडाभोवती, या मांडण गडाभोवती पूजा पाठ पारी. जय देवी जय देवी कालूला वालू आरती, आईला वालू आरती. भक्त जन सारे, भक्त जन सारे तुमच्या चरणी लोलती. पुरुष पौर्णिमेला जत्रा भरती कोटी कोटी, आई भरती कोटी कोटी. दुरून वरुणा, दुरून वरुणा भक्त सारे जमती. जय देवी जय देवी कालूला वालू आरती, आईला वालू आरती. भक्त जन सारे, भक्त जन सारे तुमच्या चरणी लोलती. सई चौगला जगभरदारी वाजतो, जगभरदारी वाजतो. या इकडच्या गडावरी, या इकडच्या गडावरी छबीना कालूचा साजतो. जय देवी जय देवी कालूला वालू आरती, आईला वालू आरती. भक्त जन सारे, हे भक्त जन सारे तुमच्या चरणी लोलाती. जय देवी जय देवी कालूला वालू आरती, आईला वालू आरती. भक्त जन सारे, हे भक्त जन सारे तुमची वालू मूर्ती. जय देवी जय देवी कालूला वालू आरती, आईला वालू आरती. भक्त जन सारे, हे भक्त जन सारे तुमच्या चरणी लोलती. जय देवी जय देवी कालूला वालू आरती, लावून कापूर ज्योती. भक्त जन सारे, हे भक्त जन सारे तुमची वालू मूर्ती. जय देवी जय देवी कालूला वालू आरती, आईला वालू आरती. भक्त जन सारे, हे भक्त जन सारे तुमच्या चरणी बोलती. ओम नमो दिव्य वाचारती ओवाळू ओवाळू मांढरच्या कालीला नारती ओवाळू ओवाळू मांढरच्या कालीला. दक्षिण देशामध्ये सुवर्ण मांढर म्हणती त्याला, शक्ती रूपाने प्रगट झाली जनरक्षणाला. नारती ओवाळू ओवाळू मांढरच्या कालीला नारती ओवाळू ओवाळू मांढरच्या कालीला. सुवर्णाचा डोंगर पाड अवघड चढण्याला, मांढरचा तो महिमा ऐकुनी येती दर्शनाला. नारती ओवाळू ओवाळू मांढरच्या कालीला नारती ओवाळू ओवाळू मांढरच्या कालीला. मध्ये बागला म्हसोबाराया मध्ये डोंगराला, झुळझुळ झुळझुळ वाहते पाणी तिच्या टाक्याला. नारती ओवाळू ओवाळू मांढरच्या कालीला नारती ओवाळू ओवाळू मांढरच्या कालीला. पुढे आली मंदाबाई डोंगर सपाटीला, गायमुखाला पाणी येत तिच्या नाण्याला. नारती ओवाळू ओवाळू मांढरच्या कालीला नारती ओवाळू ओवाळू मांढरच्या कालीला. तिथं लागली पहिली पायरी तिच्या देवळाला, उजव्या बाजूला पार्वती आया रक्षणाला. नारती ओवाळू ओवाळू मांढरच्या कालीला नारती ओवाळू ओवाळू मांढरच्या कालीला. दुसऱ्या डोंगरावर मांगीर बाबा आईच्या तैनातीला, बावन वीराचा वेढा आहे मांढर गडाला. नारती ओवाळू ओवाळू मांढरच्या कालीला नारती ओवाळू ओवाळू मांढरच्या कालीला. भाऊजी बुवा रावजी बुवा आईच्या जोडीला, दोन्ही बाजूला दिग्मारते आहे प्रकाशाला. नारती ओवाळू ओवाळू मांढरच्या कालीला नारती ओवाळू ओवाळू मांढरच्या कालीला. मालिंग कंगन वडील चरण डोळ्यान पाहे रूप तुझे, तुम्ही आलिंगन आनंद पूजन भावे मारी हरे नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या भवन्त देव त्वमेव सर्व मम देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना प्रवस्वदेव करोमि यज्ञं सकलयज्ञं नारायणाची समर्पयामि. शुभं केशवं ॐ नारायण श्री दामोदरं वासुदेवं हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनाथं रामचन्द्रं हरे हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. आई काळूबाईच्या नावानं चांग भलं, बोला मांढरच्या कालीचं चांग भलं.
आई कालूबाईच्या नावानं बोला, मांढरच्या कालीचं, चांगीर बाबाचं, गोजीर बाबाचं, बोला त्या सुरूंच्या धावज्याचं, बोला त्या जालीतल्या म्हसोबाचं, बोला त्या बावन चेहऱ्याचं, आई राजा सदानंदीचा. अरे भक्तांचं सत्व घेण्यासाठी आलेली आहे मांढरची काली.
FM mode. Line in mode.
बघा, आमच्या यामध्ये होतं येरा वाकरा तर आम्ही करतो.
Bluetooth mode. Connected.
काही विसरलो असेल तर मानून घ्या, नाही का?
अरे
तुझ्यासाठी काळूबाई करू तरी का, अगं तुझ्यासाठी काळूबाई करू तरी का, माझं जीवन ही तूच, माझं मरण ही तूच, माझं सारं काही तूच, अगं तूच काळूबाई. माझं जीवन ही तूच, माझं मरण ही तूच, माझं सारं काही तूच, अगं तूच काळूबाई.
सोडलं होत मी नात, स्वार्थापोटी साऱ्यांनी दिली ती साथ. तुला सांगतो काळूबाई जोडून हात, या जगा दुनियेनं केला
हो हो, घ्या तुमचा गोड मानून घ्या तुमचा जो तुम्ही सांगितले.
अरे दक्षिणची महाकाली आहे.
साऱ्याचा केला विचार.
बोला दक्षिणेश्वरी महाकालीच्या नावानं.
अरे बघ, आता आम्ही जबान दिला होता तुम्हाला की 5 वर्ष झाल्यानंतर आम्ही तुम्हाला जे पाहिजे ते भेटेल बोललो होतो ना.
केला विचार, नाही ठेवली जे
बघ, आमचा एकच आहे, जो येईल तो तुमचा, जो बाहेर निघून गेला
केला तू ग अंधार, तुझा आधार.
त्याचा विचार नाही करायचा कधीच.
आई या वासराची गाय, तूच झाली आई वासराची.
घ्या, गोड मानून घ्या, प्रसाद देतात बघा.
माझं जीवन ही तूच, माझं मरण ही तूच, माझं सारं काही
दादा,
बोला
अरे डोक्यात कमी आहेत का?
बोला बोला ना, काय आलं बोला.
आम्ही कधी मागितलं?
पालखीच्या वेळेस शांत व्हा, शांत व्हा.
नवीन.
करायचं तर तसं पूजा उभी नेऊ आपण, नाही का?
अरे अरे तू काय बोलतोय?
बरोबर ना?
बोला काळूबाईच्या नावानं, मांढरच्या देवीचं. ए आई ग काळूबाई तुझ्या डोंगरी सुटली गार गार हवा. ए चाफ्याच्या झाडाखाली मंदिरी जळतो सत्वाचा दिवा. भक्ताच्या या रक्षणाला मारिले दैत्याला, शांत होणे इसाव्याला आली मांढर गडाला.
अग बसलीस काळू तू सिंहावरी, तुझा त्रिखंडी गवगवा. आई ग काळूबाई तुझ्या डोंगरी सुटली गार गार हवा. अरे आंधळ्याला दृष्टी मिळे, पांगळ्याला पाय मिळे, हे वांजुट्याला बाळ मिळे, भक्तीने इडा पिडा टळे. हे तुझ्या देवळाची अशी पायरी सुख देती आग जीवा. आई ग काळूबाई तुझ्या डोंगरी सुटली गार गार हवा. ठाण तुझं उंचावरी, नजर तुझी भक्तावरी.